नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सर्वांचा दिवस खूप आनंदात जावो. पहा, आपली ही 2 दिवसापूर्वी शेळी खाली झाली. दुधाला चांगली फुटावी म्हणून आपण हे पहा भिजून कोंब आलेले गहू ठेवलेले आहेत तिला. हे पहा, छोटे छोटे कोंब आले आणि ते कोंब आलेले गहू ठेवले आहे, शेळीला ठेवलेले आहेत. त्याने काय होते, शेळी दुधाला चांगली फुटत आहे बरं का. कोंब आलेले गहू भिजून चारले का शेळी दुधाला चांगली फुटते. आणि हे पहा तिचे 2 पिल्ले, हे 2 तिचे पिल्ले झालेत, 2 दिवसाचे पिल्ले आहेत. तिकडे जरा बाबा, हे पहा तिचे हे 2 पिल्ले आहेत. आणि चांगली दुधाला फुटावी म्हणून मी तिला गहू चारत आहे. भिजवलेले गहू चारले का शेळी दुधाला उत्तम फुटते. खूप गोंडस आणि सुंदर पिल्ले झालेले आहेत. तर दुसरा खुराक मी कोणताच चारत नाही बरं का. शेळी दुधाला फुटण्यासाठी चिकावरचे भिजलेले गहू चारणे अतिउत्तम. आणि कोठा जातीची शेळी आहे. तर माझा असा प्रत्येक शेळीला खुराक असतो गहू. ती आता या गव्हामुळे दुधाला चांगली फुटल, बाकी दुसरं काही चारत नाही मी. तर तुमच्याकडं पण शेळ्या असतील तर शेळ्यांना दुसरा खुराक देण्याऐवजी गव्हाचा खुराक एकदम उत्तम आहे, तो खुराक द्या. एकच नंबर शेळीचा रिझल्ट आहे. आणि हे पहा, पहिल्या वेताला तिला 2 पिल्ले झाले, आता दुसऱ्यांदा खाली होत आहे. धन्यवाद, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आभारी आहे मी सर्वांचा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.